मी उभा आहे, मी तयार आहे, बाकी कोणी आहे का? कोणीच नाही. राष्ट्रवादीचं कोण नाही, काय नाही. पेपरला बातम्या छापून आणायच्या, राष्ट्रवादीचा माणूस लंगोट लावायला कोणीही तयार नाही, पैलवान तयार नाही. मग सकाळच्याला जयदत्तांना क्षीरसागरांचं नाव द्यायचं, दुपारा सुरेश धसच्या नावाची पट्टी, तिसरा परा रमेश आळसकर, दुसऱ्या दिवशी लगेच प्रकाशदादा सोळंके, मग शेवटी मोहनराव जगताप, मागून कोणी राहिलं. बहुतेकदा मला वाटतं पृथ्वीराज साठेंचंच नाव आलं नाही पेपर, तेवढेच राहिले असतील आमच्या पक्षाचे, बाकी सगळ्यांचे नावं पेपरला झाले. सगळ्यात शेवटी मला वाटतं ॲडव्होकेट कालिदासराव थिगळे हे राष्ट्रवादीचे उमेदवार होतील अशी पेपरला बातमी. बरं मुंडे साहेब, मग तुम्ही काय म्हणा, जसं असं दाखवायचं की मी एकटाच उभा आहे, बाकी कोणीच नाही, मी मी मुंडे साहेब मी तुमचा खूप वाढला हो. ह्या जगामध्ये मी चालत नाही, मी मी चालत नाही. मी मी म्हणणारे दिल्लीतले तीन तीन बारे मुख्यमंत्री राहिलेले लोक पंचवीस हजार मतांनी आपटले मुंडे साहेब. तुम्ही काय राव, तुमचा मी चाललाय कवा लोक कव ही सगळा साज कपडे बिपडे जे आहेत ना आमच्या अंगावर, हे लोकच आहे हो, हे मायबाप जनतेच आहे. लोकांच्या हातात तर आम्ही कडक येत, लोकांच्या डोक्यात आलं की कवा उतरून घेते तसं काय भरोसा आहे. हे तर विचार ठेवलं पाहिजे ना, कवा उघडं करत्याल काय करत्याल. लोकांचं काय, लोक म्हणतील तर आमचे कपडे कडक, आम्ही राजा प्रधान काय म्हणतात ते, ते गावाचे तमाशे नसतात का, तशीच आमची परिस्थिती. बारा गावाचं पाणी प्यालेली असतात ना ती, तसंच आम्ही स्टेज आहे तोपर्यंत आम्ही राजा प्रधान लोक आहेत म्हणते तोवर पदावर आहे तोवर, ज्या दिवशी पदावर खाली उतरलं की झाले परत पैसे ते. तमाशात आहे तोपर्यंत राजा प्रधान असतोय ना, पुढं तमाशाचे कानात बंद झाले माग काय असतंय, परत कपडे उतारले जे आहे ते असतंय. तसं कवाही साहेब काढून घेते आणि त्याचा लोकांचा भरोसा नाही. त्याच्यामुळं.